आगामी तुळजापूर विधानसभा मतदारसंघात शेतकरी, कष्टकरी, युवक, महिला आणि समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे देवानंद रोचकरी यांचे वर्चस्व मतदारसंघात कायम दिसून येत असल्याचे पाहावयास मिळत आहे. त्यामुळे आगामी विधानसभेत देवानंद रोचकरी बाजी मारणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
तुळजापूर तालुक्यातील बोळेगाव या ठिकाणी आज आपण उपस्थित आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये कुणाची वर्णी लागेल अशी एकंदरीत सर्वसामान्यांची चर्चा आहे. मात्र गावखेड्यामध्ये देवानंद रोचकरी भावी आमदार असे बॅनर अनेक ठिकाणी लावताना आपल्याला पाहायला मिळतंय. या गावातल्या जनतेच्या मनामध्ये काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीत मामा, मला सांगा, तुळजापूर विधानसभेसाठी कुणाची वर्णी लागावं असं वाटतं?
हे देवानंद भाऊची.
का विशेष आहे देवानंद भाऊ?
कामं करते त्यांनी, गरिबाची कामं करते आणि सत्तेवर नसताना एवढे कामं आहेत, ते सत्तेवर असल्यावर किती कामं होते. आणि आमची अपेक्षा त्यांना हो
काय एकंदरीत त्यांचं आतापर्यंत कार्य चांगलं आहे?
चांगलं कार्य आहे त्याचं, शेतकऱ्यासाठी सर्व करते, सर्व बघते, गरीब गोराचे सर्व कामं त्यांच्यापासून चालू आहेत.
एकंदरीत देवानंद रोचकरी हे सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांचे कामं करतात म्हणून देवानंद रोचकरी यांची वर्णी लागावं असं एकंदरीत मागणी होत आहे. मला सांगा, देवानंद रोचकरी यांचं कार्य कसं आहे?
त्यांचं कार्य आतापर्यंत वाखाणण्यासारखं कार्य आहे. आता आपण कुण्या शेतकऱ्याचे कुठलंही काम असू द्या, डीपीचं असू द्या, कुठले तंटेमुक्ती असू द्या किंवा कुठलेही जर वैयक्तिक काम असू द्या, त्यांनी आठवड्याचं मंगळवार बाजार करून त्यांनी पूर्ण कामं करून दिले. त्यासाठी देवानंद भाऊला आपण यावर्षी मतदान करायचं.
तुम्हाला काय वाटतंय मामा एकंदरीत?
नाही नाही, भाऊसाठी का नाही, आम्ही सगळ्याजण त्याला मतदान त्यांचं आहे. चांगली माणसं आहे ती, त्यांना काय निवडून देणं योग्यच आहे.
एकंदरीत देवानंद रोचकरी यांचं नेतृत्व कुठेतरी बऱ्यापैकी असल्याचं बोललं जातं. एकंदरीत मला सांगा, काय वाटतंय एकंदरीत देवानंद रोचकरीबद्दल?
देवानंद भाऊ हे जिल्ह्याचे भावी आमदार आहेत, तालुक्याचे.
तालुक्याचे रे.
मला सांगा, एकंदरीत देवानंद रोचकरी यांचं कार्य कसं पाहताय आपण?
एक नंबर आहे. गोरगरिबांचे कैवारी आहेत, गोरगरिबांची कामं करतात, सगळ्यांची कामं करतात, सगळ्या कार्यकर्त्याला आपलं म्हणून समजून चालतात. फिक्स आमदार देवानंद भाऊ होणार शंभर टक्के.
एकंदरीत देवानंद रोचकरी हे आमदार होतील अशा अपेक्षा. मला तुम्हाला सांगा, एकंदरीत खूप या ठिकाणी बोळेगाव ते तुळजापूरचा प्रवास खूप मोठा करावा आपल्याला तालुक्याला जावं लागते. तालुक्याचं जर नेतृत्व त्यांना मिळालं तर कसं पाहताय?
देवानंद भाऊ हे गोरगरिबाचे कैवारे आहेत आणि त्यातून एखाद्या महिलेचा विवाह जर झाला आणि त्याला जर मु- मुलगा जर वागवत नसेल तर तिथं जाऊन मुलीचं व्यवस्थित संसार लावण्याचं काम हे भाऊनं हाती धरलेलं आहे.
पुढे
आणि गोरगरिबावर जर अत्याचार जर होत असेल तर तिथं तुटून सुद्धा पडणारे आपले भावी आमदार आहेत.
आणि जर मंगळवारी जनता दरबार तिथं तुळजापूरमध्ये भरत भरत आहे आणि तिथं महार असो, मांग असो, चांभार असो, कुंभार असो, कोणी कुण्याही परक्या जातीचा जर असेल पण भाऊपर्यंत जर न्याय मागण्याकरता गेलं तर तिथं न्याय द्यायला तिने तयार आहे. आणि कामं सत्तेवर नसताना गोरगरिबाचे जर असे कामं जर त्यांनी केले तर आपल्याला तालुक्याला भावी आमदार म्हणून पाहिजेच. आणि गोरगरिबाच्या कामामध्ये तुटून पडणाऱ्या असल्या जर आमदारला जर आपण निवडून दिलो तर भाऊ जर आमदार झाले तर आपण आमदार झाल्यासारखंच आणि तुळजापूर तालुक्यामध्ये आपल्याला भाऊ सारखला आमदार पाहिजेच. असं गोड बोलून कोणाचे तर गोरगरिबाचे कामं करणारे मा न करणारे माणसं भरपूर आहेत आणि दिशा दाखवणारे वेगळे माणसं आहेत. आपल्याला दिशा दाखवील तसं काम करणारे सुद्धा भाऊ आपल्याकडे आहेत. मग भाऊलाच आपण आमदार केलेलं बरं आहे, दुसऱ्यापेक्षा आम्हाला भाऊच पाहिजे आणि आम्ही भाऊलाच आमदार करणार.
काय वाटतंय, कोणाला संधी द्यावं असं वाटतंय यावेळेस विधानसभेत?
भाऊ आमदार व्हावं अशी आमची नम्र विनंती आहे. म्हणजे भाऊसाठी आम्ही अपेक्षा आहे. भाऊ आमदार झाले की जनतेचे आपण हे भाऊ जनतेसाठी सहकार्य करतेच आणि सगळ्याला सहकार्य करतेच.
आमच्या मनाचा आमदार भाऊच हो.
काय वाटतंय मामा तुम्हाला?
आपला भाऊ आमदार हो.
तुम्हाला काय वाटतंय?
देवानंद भाऊ रोचकरी.
का
का म्हणजे गोरगरिबाचे कामं जे पी असो किंवा कुठलेही कामं असो, सरकारी कामे व शासकीय कामे, कुठलेही कामं करते त्यांच्याकडे गेले की एका ह्याच्यावरती कामं होते,
ये ये काम करतोय ते भाऊ.
आणि इतरांकडं
इतरांकडे होत नाही. फोन करून सुद्धा वैतागून जावं लागतं.
असे उदाहरण कोणाला भेटले असं?
भेटले पण आता नाव घेऊन उपयोग नाही साहेब.
एकंदरीत
आणि तुळजापूरमध्ये एखाद्या गोरगरिबाचं जर काम आलं तर त्याने नुसता देवानंद भाऊला मी बोलवून घेऊ का म्हणलेल्यावर काम तिथं टेबलावरनं उठून काम करत असतात. आणि जेवढं देवानंद भाऊच्या नावामध्ये जेवढी पावर आहे तेवढी कुण्याच आमदारामध्ये पावर नाही आहे आजपर्यंत आम्ही विचार करून बसलेला आहे. आज नुसता देवानंद भाऊला जर आम्ही बोलवून घेतो म्हणलं तर टेबलावरनं उठून गोरगरिबाचे कामं केलेले आहे, तेवढी भाऊच्या नावामध्ये पावर आहे.
एकंदरीत तुळजापूर विधानसभेसाठी अनेक जण या ठिकाणी रिंगणात उतरले, कसं पाहता यांच्याकडे?
हा, आम्ही त्यांना कोणालाही मतदान करणार नाही. देवानंद भाऊ शिवाय आम्ही कोणालाच मतदान करणार नाही. देवानंद भाऊच्या जेवढ्या नावामध्ये पावर आहे तेवढी कोणाच आमदार खासदाराच्या नावामध्ये पावर नाही. नुसता देवानंद भाऊ म्हणलेल्या जागेवर माणसात जातात का
एकंदरीत पाहायला गेलं तर आपण एकंदरीत पाहू शकतो प्रत्येक लोकांना असं वाटतंय की आपल्यासारखं जर कोणी नेतृत्व करत असेल, सर्वसामान्यांचं नेतृत्व करत असेल तर देवानंद रोचकरी यांचे एकंदरीत ग्रामीण भागामध्ये जे आहे पकड चांगल्या व्यवस्थितरित्या मांडल्याचं दिसून येत आहे. कारण सर्वसामान्य जनतेच्या अडचणी नेहमी सोडण्यामध्ये जे आहे प्रत्येक मंगळवारी जनता दरबार भरून जनतेच्या समस्या सोडवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून करताना पाहायला मिळतंय. आपण माझ्या पाठीशी पाहू शकतो एकंदरीत बोळेगावमधले असंख्य या ठिकाणी नागरिक जे आहेत. मला सांगा, देवानंद रोचकरी यांना आमदार व्हावं किती लोकांना वाटतं? हात वर करा जरा.
सगळ्यांना.
म्हणजे या ठिकाणी अतिशय व्यवस्थितरित्या ग्रामीण भागामध्ये त्यांची पकड निर्माण झालेली आहे. मला सांगा एकंदरीत काय नेतृत्व देवानंद रोचकरी यांचं आवडतं आपल्याला?
मी देवराज मित्र मंडळाचा उपाध्यक्ष आहे.
आणि गेल्या दोन ते तीन वर्षापासून मी देवानंद भाऊजवळ देवानंद भाऊचा कार्यकर्ता आहे. आणि देवानंद भाऊ आमचे कसलेही कामं, कसलेही अडीअडचणचे कामं राहू दे, कसलेही कामं राहू दे, एक फोन केल्यानंतर आमचे भाऊ अहोरात्री ट्वेंटी फोर आवर्स कधीही फोन उचलतात आणि समोरच्या व्यक्तीला फोन करतात. हे आम्हाला माहीत आहे. आणि हे आमदार नसताच्या वेळेसचे काम आहेत. आणि जर आमचे भाऊ जर आमदार झाले तर हे तुळजापूरचा विकास आता सध्या चाळीसच्या स्पीडनं आहे. आमचे भाऊ आमदार झालेत तर कमीत कमी ऐंशी.
मला सांगा, तुळजापूर विधानसभेसाठी आमदार कोण व्हावा असं वाटतंय तुम्हाला?
अ, देवानंद भाऊ रोचकरे भाऊ यांनी व्हावं मला असं वाटतंय, कारण का आम्ही ज्या अडचणी वेळेस होतो त्यावेळेस दा अ, देवानंद भाऊ रोचकरे यांना आम्ही फोन लावल्यानंतर त्या तात्कालीन त्या आमच्या अडचणी सोडवतात आणि आम्हाला असं वाटतं की भाऊ देवानंद भाऊ रोचकरी अ, आमदार व्हावं.
विधानसभा मतदारसंघामध्ये कुणाची वर्णी लागावं?
देवानंद भाऊ व्हावा आमदार आमची अपेक्षा आहे. काय ते अडीअडचणी गरीबगोराचे कामं तात्कालीन करतात आणि त्यांनी त्यांच्या पत्रावर गेल्यावर त्यांनी माघारी कुणालाच फिरविले नाहीत. आतापर्यंत त्यांचं रेकॉर्ड आहे, त्यांनीच व्हावं असं वाटतंय आम्हाला.
काय एकंदरीत त्यांचं कार्य चांगलं आहे?
कार्य चांगलं म्हणजे काय, आमचं शेवटच्या टोकाला गाव, एखादे काम सांगायला गेलं तर तिथं कोण आम्हाला दाद घेत नाही, ते ह्यांनी तात्कालीन दाद घेतात, त्याच्याबद्दल आम्हाला त्यांची अपेक्षा व्हावं असं वाटतंय.
काय वाटतंय मामा, एकंदरीत आमदार कोण व्हावं?
आमदार देवानंद भाऊ व्हावं. कुठल्या बी कामाला त्यांनी अडथळा नाही त्यांचा. गरीब गोराचे सगळ्याचे कामं करते ते आणि त्यांनी आमदार निवडून यावं. लोकांची आता सगळ्याची अपेक्षा आहे, चांगलं होईल.
एकंदरीत देवानंद रोचकरी यांचं कुठेतरी तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये पारडं जड होताना पाहायला मिळत आहे. म्हणूनच या ठिकाणी अनेक राजकीय नेत्यांची मात्र झोपमोड होतानाही देखील पाहायला मिळत आहे, कारण देवानंद रोचकरी यांचं गाव खेड्यामध्ये अतिशय चांगल्या रीतीने या ठिकाणी प्रतिसाद पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाणसह Ayub Shaikh, N T V news Marathi, Bolegaon, Dharashiv.
ये इकडे ये, ये इकडे ये.